Hello, good evening friends, I hope तुम्ही मजेत असाल. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. चला तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आता इथे आले आहे मी किचन ओट्यावर. तुम्ही पसारा तर माझा पहिलाच आहे, किती सारा पसारा आहे. तुम्ही म्हणत असाल रीटा किती पसारा करते तू, पण काय करू, एकीकडं जर काम आवरलं तर एकीकडं पसारा होऊनच जातो. आता कांद्याची मी ना साल काढून घेते आणि कांदे क्लीन करून घेते सगळे. तुम्ही बघू शकता मी सगळे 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 कांदे क्लीन करून घेणार आहे आता. आणि एवढ्या दिवसापासून ब्लॉग नाही येते त्याचंही कारण सांगून देते. माझा फोन खराब झाला होता, रिपेअर केल्यानंतर माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. आणि प-, सकाळीच व्हिडिओ टाकला होता, त्यालाही एवढा खास रिस्पॉन्स नाही आला कारण की मध्ये खूपच गॅप पडून गेला. पण तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडला असल्यास. तर चला आता आपण आता स-, सगळे कांदे साफ केले, त्यानंतर त्याचे फोडी करून घेतो आहे. तुम्ही बघू शकता मी फोड करून घेते आहे. तुम्ही म्हणा रीटा असे कसे कसे कांदे कापणार आहेस तू, तर मी कांदे कापणार आहे माझ्या एका गॅजेटने, जे लेडीजकडं असायलाच पाहिजे. खूप सोपं काम होऊन जातो. व्हेजिटेबल्स कटर, तर आता हे घेतलं आहे मी, आता बसवून घेते, क्लीन करून घेतलेलं आहे, काही वाटलं तर पुसून घेतलं. आता इथं बारीक जाळी आणि जाड जाळी दोन दिलेली आहे, कधीच वापरलं नाही, मी झटकून घेते. आणि आता परत आपल्याला लावून घ्यायचं आहे, त्याच्यात काही घाण अडकली असेल तर ती पण काढून घ्यायची. आणि आता, अ, कांदा ठेवायचा आणि प्रेस करायचं, कांदा ठेवायचा प्रेस करायचं. या प्रकारे आपण कांदे कापून घेऊया फटाफट. खूप सोपं आहे ना, थोडंसं जोर लावावं लागतं पण मग छानपैकी कांदे एकसारखे कट होतात. मी खूपशा भाज्या याच्यानेच कट करते आणि कांदे जर जास्त का कट करायचे असेल ना तर नक्की याच्यानेच करते, कारण की एवढे कांदे कापायला खूप वेळ लागतो. तर मी पटापटा कांदे कापून घेतले, बघू शकता तुम्ही आता माझे एकसारखे कांदे दिसत आहे ना. आता मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते मी त्याला. तर मी बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे आता कांद्यांना. कांदे ट्रान्सफर झाले आणि इथे मला बारीक मिरची करून घ्यायची आहे. तर मिरच्याचे दोन तीन तुकडे करून मस्त हे केले, कारण की मी इथे जाड मिरची वापरते. ही मिरची जरी दिसायला जाड असली ना तरी तिखट भरपूर आहे. आणि मला आज जे बनवायचं आहे त्याच्यासाठी मला मिरचीच पाहिजे, तर मी इथे मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्ही आता मिरची पण दाखवते, बघा किती मस्त बारीक मिरची झाली ना. हात तिखट न करता कढईत आता तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यात मी मोहरी टाकल्या. जे मोहरी मला टाकायच्या नव्हत्या पण मी चुकून मोहरी टाकली, मग सगळी मोहरी काढली मी. हां, त्या तेलामधनं जवळजवळ सगळी मोहरी काढली. मग जिरे टाकले, हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकली आणि मस्तपैकी सॉटे करून घेतली.
छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडंसं हिंग पण टाकायचं आहे, तुम्हाला वाटेल तर, आणि त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तो मस्त फ्राय करायचा आहे आपल्याला गॅसवर. आता इथे म-, खरी मजा आहे. आता आपल्याला कांदा फास्ट फुल गॅसवर अजिबात फ्राय करायचा नाही आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर गॅसवर आपल्याला मस्तपैकी कांदा फ्राय करायचा आहे. जमलं तर बारीक करता आला तरी चालेल, बारीक याच्यावर शिजू द्या, मस्तपैकी फ्राय होऊ द्या कांदा. जेवढा टाईम लागेल पण तेवढा चांगला कांदा हे होतो. आता इथे मीठ टाकलं आहे मी, कांदा लवकर फ्राय व्हावा म्हणून. छानपैकी फ्राय होतोय, फ्राय होतोय, मस्तपैकी होऊ द्यायचं आहे त्याला. आणि आता आपण काय करायचं आहे, मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे त्याला छान. आता आपण बनवतो आहे आहे खानदेशी पद्धतीने कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची चटणी. तर इथे मी पूर्णपैकी फ्राय होऊ देणार आहे. त्यापर्यंत बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ती पण टाकली आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे. त्या हिशोबानेच मीठ टाकलेलं होतं मी. आणि आता बघू शकता त्याचा कलर बदलला आहे. आता मीही बारीक गॅसवर होते तोपर्यंत माझं पीठ मळून झालेलं होतं आणि एकीकडे टमाट्याची भाजी पण टाकून झाली होती. मग आता एवढे सगळे भांडे जे साचलेले ते पण घासणं इम्पॉर्टंट आहे, कारण मला नंतर भांडे घासायचा खूप कंटाळा येतो. मी आता फटाफट भांडे घासून घेते, जेणेकरून मला आहे ना किचन मोकळं होऊन जाईल. आता फटाफट भांडे घासून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकीकडे धुवून घ्यायचे, एकीकडे घासून घ्यायचे. छानपैकी या पद्धतीने भांडे घासून घेतले मी. आणि एकीकडे माझी भाजी, चटणी डोकंही होऊ राहिले आणि माझी माही मध्ये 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 करत राहते. तर इथे माझे कामं जवळजवळ होत आले आणि किचनच्या सिंकमध्ये पाणी साचलं का मी ते क्लीनही करते. आता सईलाही भूक लागली, त्यामुळे ती ये जा ये जा ये जा करत होती आणि तिचे पप्पा काही आलेले नव्हते. रात्रीचे साडेनऊ वाजत आलेले होते, पण ते आलेले नव्हते. मग मी सगळं आवरून घेतलं. आता राहिले भांडेच माझे. आता किचन पुसून घेते मी छानपैकी आणि एकदा चाळून घेते. आता हात धुवून येते मी, कारण की मी भांडे घासले, डायरेक्टली मी हात नाही लावणार. चमच्याला वेगळी गोष्ट आहे, पण आपल्याला पीठ मळायचं आता. आणि मी ड्रेस पण चेंज करून आली. आता तुम्ही बघू शकता म्हणजे टमाट्याची चटणी रेडी झाली आहे. त्याच्यात आता मी कूट टाकलं आहे दाण्याचं आणि एकीकडे चटणी पण रेडी झाली माझी कोथिंबीरची. आता चला तर पोळ्या करून घेऊया. पीठ रगडून वगैरे घेतलं आणि आता चाडे करून मस्तपैकी पोळ्या बनवू. तुम्ही पण याच प्रकारे पोळ्या बनवताना, याच प्रकारे बनवते चाड्याच्या. आता पोळी लाटून झाल्यानंतर मस्तपैकी भाजून घ्यायचे तव्यावर घ्या. आणि आता संध्याकाळीच मी दळून आणलं बरं का पीठ. पीठ दळून आणलं, पोळी छान बनली. कारण घरगुती घर घरघंटी किंवा गिरणी असते ना, ती छानपैकी दळते. आणि मागच्या वेळेस साधारण त्यांनी गिरणीमधनं दळून आणलं, नुसते अख्खे गहू निघाले आणि असे जाडसं दळेल होतं. मला ते मागच्या वेळेचं अजिबात नाही आवडलं पीठ, त्यामुळे मी यावेळेस त्यांना म्हटलं गहू आणा, मी दळून आणलं. तर मी दळून आणलं. पोळ्या एक नंबर झाल्या त्या, मस्त झाल्या आणि खायला पण टेस्टी लागतं अशा पोळ्या. आणि जेव्हा आपण करतो ना तेव्हा पीठ बी स्मूथ लागतं आणि करायला पण छान वाटतं, फील मस्त होते. आता सगळ्या पोळ्या अशाच प्रकारे मी सगळ्या करून घेते, चार ते पाच, पाच किंवा सहा पोळ्या करत. आमच्या दोघांच्या दोन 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 पोळ्या आणि पोरींच्या एक एक, पण एखादी एक्स्ट्रा ठेवावं लागते कारण कधी जर म्हटले सही आम्हाला खायची तर लागते. चला तर मग जेवायला या आता. आणि आज आहे सकाळी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा. तर सकाळी नाश्ता करायचा होता. तर इथे मी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात ढोबळी मिरची, कांदा, टमॅटो, हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आणि सगळं मिक्स करून घेतलं आहे. मीठ, धने पावडर, हळद, लाल तिखट आणि थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. आता त्याच्यात ब्रेड स्लाईस टाकून तव्यावर बटर किंवा तूप टाकून स्लाईस टाकून द्यायची आणि मस्तपैकी दोघं साईडने फ्राय करायची तूप किंवा बटर टाकून. आणि आपल्याला आता चीज पण किसून टाकायचं. खायला एक नंबर लागतं हे सँडविच. सँडविच म्हणा, टोस्ट म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण खायला खूप टेस्टी लागतं आणि हेल्दी पण आहे बरं का. तर कट करून घेते, झालं आहे आपलं सँडविच, नाश्ताही झाला आहे. आणि इथे आमची माही रेडी झाली आहे. जे कमी वाटत होतं मी ते फुल लावून ओके केलं. आणि आता सागर आणि माही चालले, तर मी बाय केलं त्यांना. आणि आता घरात आली, दरवाजा लावून घेते. तुम्ही बघू शकतात आता पसारा पडलाय, माझा चहासुद्धा बाकी राहिला. सकाळपासून मी चहा पण नव्हता घेतलेला. आणि बाहेरचा नजारा कसा वाटतं तुम्हाला मला नक्की सांगा. छान वाटतं ना सकाळी सकाळी. आणि इथे आता माही पण जाणार आहे, तुम्हाला माही पण दिसेल. माहीला बाय करण्यासाठी थांबलो होतो आणि आता माहीला बाय बाय करूया. बाय.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. रात्रीपासून ब्लॉग कंटिन्यू आहे आणि आता माझा चहा पण थंड झाला आहे. माही गेली, सई गेली, तिचे पप्पाही गेले, तिघं जणं गेले आणि घरात खूप पसारा आहे. तसं तुम्हाला दाखवते पसारा किती. रात्री ड्रेस शिवला तो आवरलेला नाही आहे, अजून शिवायचे, साडी पिको फॉल सगळंच करायचं आहे. बघूया आता काय काय जमतं, कसं कसं जमतं. आणि सकाळी सकाळी तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो, खूप छान. आणि तुम मध्ये आपले ब्लॉग्स येत नव्हते, व्हिडिओ येत नव्हते, याचं कारण हे आहे की माझा फोन आहे ना, जेव्हा आपण गडावरचा व्हिडिओ जो बनवला ना, गडावर गेलो तो त्याच्यात पाणी गेलं. त्या व्हिडिओ बनवताना माझा फोन खराब झाला. रिपेअर करून आल्यानंतर मी तुम्हाला आता व्हिडिओ बनवते आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं असल्यास नक्की मला सांगा.